आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा.
आप्पे आणि डोसे.
हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.
काय आणलंय ग? भेळ.
सगळे येतील, खूप खाऊन जातील. तुम्ही जर का खाल्लं तर डबल येशाल.
छान.
भेट एकदा सोयाबीन चिल्ली खाली तर डबल याल.
Soybean chilli.
Homemade तर परत याल. या या या.
काय आणलंय? काय आणलं?
सारी पोंगे
छान. काय आणलंय? मुलांचा.
आणले, पोंगे आणले, लाडू आणले आणि बिस्किट आणले. टीचर, आमचा दुसरा मोठा
काय आणलंय?
पापड चाट.
पापड चाट. काय आणलंय? चिक्की. रिद्धी सिद्धी नॉवेल्टीज. अरे वा,
टीचर.
मस्त स्टॉल मांडलाय हा. जाधव फुटाणे सेंटर, गुलाबजाम.
टीचर, 55 रुपीज जमा झाले.
अरे वा. काय बाबा, काय आणलंय?
ओले वेळ
ओली भेळ. कुठे आहे ती?
तिथे भजी दिसते.
काय आणलंय? इडली. कशी प्लेट आहे?
कितीला प्लेट आहे तुझी?
बोला.
वेळ.
चटकदार ओली भेळ.
चहा.
चटपटी गुलाबजाम 5 रुपये, 5 रुपयाला एक प्लेट.
काय आणलंय?
चला चला गुलाबजाम 5 रुपये,
ए, झाकून ठेव परत.
5 रुपये गुलाबजाम, 5 रुपये पॉपकॉर्न, 5 रुपये,
चटकदार पेरू, खट्टा मिठा कवठ. बोला. चटकदार पेरू.
5 रुपयाला पेरू.
अरे वा वा वा, 5 रुपयाला कवट. बोल ना.
5 रुपयाला कवच.
छान.
काय आहे?
5 रुपयाला भजे, 5 रुपयाला भजे.
5 रुपयाला भजी. अरे वा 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 वा, डब्बा आणायला.
अरे, 5 रुपयाला भज्जे प्लेट. अरे वा.
परत पॅक करून ठेवा बरं. काय सांग तुझं?
काय आणलंय?
इडली,
इडली. काढणार. काय आणलंय?
चहा आणि केसर दूध.
वा, केसर दूध. छान.
अरे हलू हलू नको ना बॅग.
काय आणलंय?
ओली भेळ.
ओली भेळ. कशी रुपये प्लेट आहे?
एक फुल 15 रुपये आणि हाफ
स्टॉल आहे.
चकली स्टॉल. कुठे चकली? चक्की स्टॉल आहे. काय आणलंय?
पोहे.
पोहे. काय तुझं नाव?
स्वरा विनायक वाजे.
छान. काय आणलंय?
पालकपुरी टिक्की आणि छोटे समोसे.
हा, छान. तुला काय काय आणलंय बोला. चला, काय आरोही?
आम्ही कटलरी सामान आणले आहे. बांगड्या, छोटे साईजचे आहे, मोठे साईजचे आहे, कांदा, तेल, प्लेट, खान.
अरे वा, हे सगळं तू मांडलंय का? छान. आदेश, काय आणलंय? पाणीपुरी. तुला येईल ना, जमेल ना? छान. चला नेक्स्ट. काय आणलंय?
भेळ आणि चहा.
भेळ आणि चहा. काय आणलंय? चला, कोण आहे? काय आणलंय बाळा? इडली सांबार. डोसा. डोसा.
ए, अजून कसे? रसा.
पोळे एकदा खाशाल तर डबल येशाल. कडक पोळे, कडक पोळे एकदा खाशाल तर डबल येशाल.
काय? छान. अरे वा, इडली. छान.
40 रुपये झाले.
काय आणलंय? काय आणलंय?
लाडू
लाडू. कोणते लाडू?
रव्याचे.
छान. तू काय आणलंय? चिक्की. आणलंय? काय आणलंय? फलसान. जोरात बोलायचे नाही तर फलसान जाणार नाही का विकून. इडली. छान. फरसाण. भेळ. काय आणलंय? चिक्की. छान. तांदळाच्या चकल्या. कसं आहे? कशा दिल्या? कसं पॅकेट आहे? 5 रुपये पॅकेट.
बसून द्या पालका, बसावे.
छान.
सर्व मातांना विनंती आहे की तुम्ही बसावे, म्हणजे
काय आणलंय?
पावभाजी.
आपला कार्यक्रम लगेचच आपल्याला सुरुवात करता येईल.
छान. चना चाट.
पाव.
पावभाजी. अरे वा. वडापाव संस्कृती. 10 रुपये.
माता पालक मेळावा याचे आयोजन करण्यात आले आहे आणि या निमित्ताने आपल्या डुबेरे तसेच
काय काय खाऊ आहे?
आपल्या डुबेरे गावचे सन्माननीय नारायण शेटजी शाह हायस्कूलचे मुख्याध्यापक, त्याचप्रमाणे आपल्या शालेय व्यवस्थापन समितीचे
काय आणलंय? साबुदाणा वडा. अरे वा, छान. काय आणलं?
तसेच उपाध्यक्ष वारुळ सर, तसेच सर्व व्यवस्थापन समितीचे सदस्य, तसेच आपल्या डुबेरे केंद्राचे तुम्ही सर्वांना ज्याचा अभिमान आहे असे केंद्र तसेच पोलीस पाटील माननीय श्री वारुळसे सर, तसेच माननीय श्री गणेशजी वाजे, तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य, माता पालक तसेच सगळे विद्यार्थी मित्रांनो, आज
पाणीपुरी. ओली भेळ. तिकडे मागे.
या ठिकाणी मनोगत व्यक्त करतो. मला वाटतं मीटिंग असल्यामुळे प्रत्येक स्टॉलला भेट देणं शक्य नाही, परंतु या विद्यार्थ्यांनी प्रत्येक स्टॉलला भेट दिलेली आहे आणि त्या विद्यार्थ्यांसाठी मी 400 रुपये या ठिकाणी रोख मुख्याध्यापकांकडे देत आहे.
आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी अन झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी अन झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. जणू पाचूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. जणू पाचूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. परिराणीच्या गोष्टी कळती अनप्रयोग जादूचे. परिराणीच्या गोष्टी कळती अनप्रयोग जादूचे. शाळा असली आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. शाळा.
असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. क्षण वेचाया आनंदाचे सर्व झाले गोळा. क्षण वेचाया आनंदाचे सर्व झाले गोळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. ला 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 ला.